हाय गाईज, स्वागत आहे तुमचं.
स्टार्ट.
हाय गाईज, स्वागत आहे तुमचा कुशल कवळे ब्लॉग मध्ये.
अजून
तर आज आमचा लुक बघा, हे बघा.
आणि आता इथे
आणि आज आमच्याकडे गौरी आहेत.
जेवली का? कोण आले बरोबर? कोण आहे?
आमच्याकडे पाहुणे. ए, आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही सगळी पाहुणे दिसतात का?
हा हा हाय.
हाय करा. हा दादाचा मुलगा.
आता तर कोणी बोलणार नाही म्हणजे यांना असं
आखा घे ना, आखा घे ना जरा. हे कुठलं डान्स करतो तो?
व्यवस्थित.
पॉईंट सिक्स मध्ये घे ना. होय, घे बाबा.
डॅडी आणि ना नाना पण बसले तिथे. भाईच आहे.
हाय.
हाय कर दे. हे बाई जेवायला वाढते एवढी तयारी करून.
सगळे दाखवा, आत्यास वगैरे.
हे बघा आता हाय बोला आत्या, आत्या हाय बोला. हे बघा अजून बघ ना तुम्हाला ना.
ते पाहुणे दाखवा ना त्यांना.
हे बघा वहिनी पण आल्या.
ए,
हा? आत्या हा थांब. रश्मीताई अजून कोण बाकी आहे? हे बघा सगळे जेवतात. आ, सगळे जेवून गेले, आम्ही लेट आलो. हे बघ छोट नाव कियांश ना, कियांश हाय हाय कर. हो.
चालेल बोल तरी काय. कुठला?
हा मग ते शिवले आम्ही.
फोटो दाखव ना, हिचा तो फोटो दाखव आणि कम
ए, मला पाठवतो फोटो.
घे घे घे, ड्रॉप कर, घे घे घे.
Welcome back guys. Owner आता ब्लॉग घेतला आहे. सकाळपर्यंत ब्लॉग यांच्याकडे होता. ओनर is काय ना ब्लॉग केला आहे माहिती आहे मला.
काहीच नाही ब्लॉक केले, काहीच ब्लॉक नाही केले.
आमच्याकडे फोनच नव्हता.
कालिसा लागले.
भाई भाई.
सखी तुम्ही बघू शकता आपल्याला गौरी मांडलेत. मा त्या फक्त आयसा. अरे बोल ना आता काहीतरी, तू बोलली ना एकदम बरं वाटतंय.
हे ना घे.
ए, पुढच्या वर्षी आमच्याकडे येणार का तुम्ही?
हा.
आमच्या घरी ये.
हा चालेल.
आमच्या वरती.
अरे आगाच आणला.
अच्छा अच्छा, आगासनला. ठीक आहे ठीक आहे, येता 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 आगासनला घेतला ना.
ये ना घे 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 घे. अरे घे, तोंडाला मला
आमच्या हनुमान मुंडेच्या घरी यायचं. हनुमान मुंडे, जालिंदर मुंडे आणि गणेश मुंडे.
येत आहो पुढच्या पुढच्या वर्षी.
खरंच ये ना.
हा येता ना. अरे हा येऊ येऊ. How are you दादा?
अरे एकदम फाईन.
ओके.
ए या रूम मधल्या रूम मध्ये स्टेप दे ना.
मधल्या मधल्या रूम मध्ये काय आहे? What is going on?
हे बघ हे बघ खायला बसलं बघ, हे बघ हिला घे, हे बघ, हे बघ,
मी ताई बघितली असेल.
हे बघ, हे बघ.
हा हे बघितलं असेल हिला ताईला. हा यो आपण पार्सल आणलेला, तुम्हाला आठवा असेल, यो पार्सल आणलेला आपण. हा हे ते येतो का ब्लॉग मध्ये? आता बोल ब्लॉग मध्ये काहीतरी.
तुमच्या बघितलं सगळं खावायला भेटेल त्याला.
बोल बोल बाबू, बोल एकदा बोल.
ए तू गाणी मस्त बोलतो, बोलून दाखव.
बोल.
आम्हाला पाटिया तो मला बोल.
डेंजर. गाईज या दोघावी नाते मिळून हे बघा मिठाई लपवले.
मला तर माहिती पण नव्हती.
आम्ही दाखवलं.
हा हे बहीण लपवले मिठाई.
अरे मेन म्हणजे यानेच लपवले.
रात्री ऐसा दाबून खान ना काय मी होतो होतो का मी रात्री दाबून खान दाबून.
ते तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त तो आम्हाला गेलेला.
काय बोलतोय,
सगळं रात्री गोड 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 गोडच खा.
डायबिटीज होईपर्यंत खान मी.
हा.
दादानी खाली बघ, दादानी खाला गपचूप गपचूप खाला दादानी.
भगवान लागेपर्यंत
घरी पाहुणे आले आहेत आपल्या, जसे की आज गौरी येतात रे बघा. आर्यन पाटील खास आला आहे. बोला आता काहीतरी बोला जरा. नाही नाही घे ना बोल नंतर कला. अरे जेवता ना, ठीक आहे ठीक आहे, चल चल.
लोशन आहे यो यो तरी पोरीचा नसेल.
मॉइश्चरायझर हे काय बघू.
फेस पावडर म्हणजे बघ
हा आता लाव, आता लाव जरा, आता लाव तोंडा लाव आता जरा.
यो प्रायमर विमर घेऊन फिरतो.
अरे तो हा आता लावणार, लाव तो यो पावडर आहे.
पोरीचा आहे बोलतो.
अरे लाव तो थोडा.
तिला विचार ना, तिचा आहे ना.
हाय करा आता.
हाय.
निशुदा.
आम्हाला नावाची
निशू.
निशू निशू
निशू दादा.
निशू निशू.
आज काय नुसती पाहुणी भरल्या, नुसती पाहुणी.
नाही नाही तो करते. कसं करते भाऊ? टक्का.
भाऊ बसा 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 ए बसा बसा बसा.
तुम्ही तुम्ही कव्हर करते सगळ्यांना.
कव्हर करता आमच्या शाळा.
तुमच्या मागे सात आठ जण लागतील.
मी आणि भाई जेजुरीच्या जेजुरीला जेजुरीला जाणार.
जेजुरी काय?
हे दादा, जेजुरीचा प्लॅन सांग.
अरे ते दोन ढोलकी आहेत ना बाहेर, असं वाजवत होता जसं सेम गोंधळाचा आवाज येत होता बाहेर. आणि मी अशी नाचत होती, बोलते आपल्याला पैसे भेटतील, आपण जाऊ.
जेजुरीला बिझनेस चालू करू.
दादाला व्हिडिओ
आणि सामान पकडला. एक ढोल दुसरा ढोल पकडला.
हे याच्याकडे टाके होता त्याच्यामुळे ते देवाचा फोटो आणि
आणि मी तिकडे तिकडे वाजवतो.
आलेला आहे मेन. हा व्लॉगर आलेला आहे. आणि त्याला मी
एंट्री मारली बघतो सगळी बायका.
हा, येतो येतो.
काय बायका बायका किती घेतले, पैसे कमवतोय.
दिशा कुठे आहे?
अजून सगळी मगाचपासून एकटेच काढताय तुम्ही.
कधीपासून व्लॉगिंग?
मी कुशाल कोले.
तुमचं ओरिजिनल तर तुम्ही ओळखतच नसाल ना, आज ओळखा.
आज पहिला दिवस होता कामाचा. आज कामाचा पहिला दिवस होता.
आम्हाला काय सांगताय?
कुठे लागले? मॅकडी मध्ये कामाला लागले.
हे कुठे लागलाय? स्लो स्लो करायला.
हे बघ, मी मॅकडी मध्ये लागला, येऊ लागले केएफसी मध्ये. मी बर्गर बनवतो, केएफसी चिकन बनवते. हा. आणि घेतो आता.
सायरन.
गाईज, आज आवरी गर्दी आहे, उभा राहायला जागा नाही. आम्ही आहे इथं. यांना पाठवलं घरा यावी ये ना नुसता.
अरे यांना बांधून ठेवा कुठे.
बांधून, अरे हा ना, धंदे. जागा नाही सांगता काय सर? बरं ना? जागा काही नाही, अख्खी बघा पॅक करून ठेवले सगळे. अजून यायची बाकी आहेत मेंबर. अनिश कवलेने आरती घेतली आज या प्रकारे.
वैभव कवले यार.
खा ना तू प्रसाद खा ना.
भाई आपली पोच भाई पण आहे आपल्या बरोबर. येस, नुसती गर्दी होणार आहे आता इथं. हे चमकल्या इथं
नाईट ड्रेस मध्ये ऐका.
माझाच ब्लॉग आहे इथं.
तो मी त्याच्यासाठी क्लिप काढ.
पोरं ऐकणार नाही आता, बोलणार नाही, बायका ऐकणार नाही आमच्या बायका ऐकणार नाही, राडा होणार बायकांचा.
राडा तर होणार.
स्पेशल गेस्ट बायका नाही ऐकणार बोलले तर तू साईडला म्हणून मी साईडला राहिलो.
बायकांचा चाललंय बायका बाय बाई काय तू
नाही तू थांब, तू बाई
आमच्या बायका नाही ऐकत कोणाला, नुसत्या कटकट घालतात. हे इथे इथे हे भारी लागते, मँगो भारी लागते. खाऊन बघ, आज खाऊन
मँगो भारी लागते तो पण
हे काय चालू आहे काय?
ही मँगो मँगो यो भारी लागते. यो मँगो मोदक आहे.
मँगोचा मोदक होता.
प्रसाद आहे.
काहीच वेल्वेट पण आहे आपल्याकडे, वेल्वेट अजून चार पाच मोदक आहे आपल्याकडे.
हे बघा, हे बघा,
टोपला बरं हे तर खाऊ दे पहिला.
आज नुसतं खाऊ, डायबिटीज जोपर्यंत खाऊ आणि अन्न बी देऊ.
तांबू घे ना आबा, मी तुला जागा देऊ.
हे बघा पोरं बघा, कवडी गर्दी, कवडी गर्दी.
हे गाणं
ही आहे थोडीशी पब्लिक, अजून पब्लिक माणसं आलीच नाही.
अजून माणसं आलीच नाही अजून, बायकाच आणाय.
राडा राडा होणार, थांबा जरा.
गाईज बघा, आम्ही केक वाला मोदक मागवला आहे. काही नाही,
हे फोन येते.
मोरया. तुझी ना एक नंबर मस्त केक आहे आपला. निशाणी बनवला आहे केक स्वतःच्या. अरे तो विचारते केक कोणी बनवले, गौरवला विचारते केक कोणी बनवले, त्याला बोलू निश्चित बरं हाताने बनवले. येस.
ए आज ओके
अरे तेजस, how are you?
Sunday
संडीला.
अरे
अरे
कशाला हात लावला मग?
कुशाल, व्हिडिओ शूटिंग चालू आहे, ब्लॉग करते वाटतं.
अरे केक कटिंग चालू आहे.
गणपती बाप्पा मोरया.
देवाजवळ ठेव,
ए देवाचा ठेव, देवाचा पहिले ठेव ना.
देवाजवळ ठेव ना पहिला.
ह्याच्या ठेव, ह्याच्या थोडासा ठेव. हा बस, दे इकडे थोडासा मला द्या, थोडासा दे मला.
अरे भाई काय करतो?
तू देशील तर ठेवेल ना मी.
अरे
मगाशी काय केलं माहिती का? हे हे आता छोटा केक कापत होतो तो बारका, लाईट बंद केली, त्याला घाबरत रडत लागला, बोलतो घरी जायचं बोलतो.
दे रे.
अरे थांब थांब. अरे ठीक आहे ठीक आहे.
हात बीत जोड ना, हात बीत जोड.
काय काय
काय?
आमदार आमदार
जाम भारी. चल चल जाऊ चल.
अरे केक वाकवता ना. अरे हे, लगेच लगेच वाकवायला घेतलं हे बा. अरे खात डेंजर खाता नाही है. आज क्या है
व्हिडिओ काढतो तू.
नानी? क्या है नानी आज?
केक नाश्ता आहे, केक आणि सँडविच.
हे बरोबर नाही, हे स्वीट बाहेर डुबून खावायचा काय आहे नानी यार?
सँडविच है ना, इसमें केक को डुबाना पड़ेगा, टेस्टी और
और और कुछ है क्या?
ए, तू जादू दाखव ना नानीला.
कुछ नहीं, कुछ नहीं. कोणता?
अय्यो अण्णा, सँडविच खाएगा क्या?
कोण आहे?
इथे त्यांना दाखव जादू.
अरे काजू.
ये या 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 ये घे.
रातचे बघा.
प्रश्न करूनच काढले.
तीन वाजले ना, हे पेट्या लपून ठेवलेल्या. माझी काजू कतरी दे. हे काय?
भाई लपडी.
हे.
ए, ए, दे परत दे. ए, हा पॅक होता, हा पॅक.
हा पॅक, हा पॅक काय याचं अनबॉक्सिंग करू. डायबिटीज होपर्यंत खाऊ आपण.
ती गेली ती कपडे. हे कोणते? हे बघू कोणते.
बर्फी आहे.
हे खोड ना, खोड ना.
हे काय दिले मग? हे भाई, काजू कतरी दे माझी आहे.
घे ना मग.
तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा यांची, खाता तोंड बघा. आता चालू केलं मी. बोल.
माझं नाव देवांश आहे. मी खारालीला राहते. माझे पप्पा
तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल.
राहतो आणि माझ्या पप्पाचं नाव अं, हे.
पप्पाचं नाव काय तुझ्या? विसरला?
माझ्या मम्माचं नाव नाही, माझ्या मम्माचं नाव किरण किरण पंकज चौधरी. माझं आणि माझं नाव देवांश.
नेक्स्ट, नेक्स्ट, नेक्स्ट या.
जा जा जा.
ए जल्दी.
ए जा जा.
नाही, इथे परत पाहिजे ना आम्हाला. इथे उभं राहणं चालू चालू. हा, इथे इथे बघू मला नाही.
माझं नाव आहे आरव योगेश म्हात्रे. मी आठ वर्षाचा आहे आणि मा- माझ्या पप्पांचं नाव आहे
याचा डोला डोला बघ, ही उभा.
योगेश. मी राहते डोंबिवलीमध्ये. माझ्या मम्मीचं नाव आहे पूजा.
दुसरा माणूस कुठे आहे? दुसरा कुठे गेला?
सव्वा चार यांना झोपा नाही खेळतात ते लोक.
तो काय आहे? तो काय अजितदाचा?
अजितदादा कुठे आहे? ते त्याला घेऊन ये. शेर का चीता आहे तू सांग.
काय बोलू?
तू कोण आहेस?
तू कोण आहे? शेर का सीता?
पूजा.
हे बघ, कुत्ता आहे, मग भाऊ भाऊ करायला लागेल.
बोल लवकर. मगाशी काय केलंस ते कर.
हा, ते कर.
कोण आहे?
कोण आहेस, कोण आहेस पहिले?
चीता रोड कर आता, रोड. अरे मगाशी तू करून करून दाखवलं.
ए?
काय?
मगाशी चीतावाला रोड.
नाही यार, आपला शेर शेर.
शेर आहेस तू, शेर. तू कोण आहे?
मम्मी, मी माणूस आहे, मी प्राणी नाही.
बघा का, मग तू असा करतोय असं.
हा.
हाय.
ऐसा नाही, तू कोण आहे? शेर आहे.
शेर, शेरची आवाज काढ.
कोण आहेस तू?
शेर करू.
हा, शेर कर, हा शेर कर. ए,
हा, मग हे
आवाज करू.
आवाज काढ.
चुकी काढ बघू.
ए, काय बोलले?
अरे, वाघाचा आवाज मला येत नाही.